नमस्कार, मी रमेश कर्डिले, financial consultant and mutual fund advisor. गेली एकवीस वर्ष दिव्यदीप इन्व्हेस्टमेंट्स या फर्मच्या नावाने मी सेवा पुरवतो. जगभरातील अनिश्चितता, जसे की भूराजकीय तणाव, वाढत्या कर्जाचे प्रमाण आणि घटती नफ्याची वाढ या पार्श्वभूमीवर दर्जेदार क्वालिटी कंपन्या आर्थिक तणाव सहन करण्यास अधिक सक्षम असतात. गेल्या काही वर्षात क्वालिटी इन्व्हेस्टिंग स्टाईलची कामगिरी तुलनेत कमी झाली आहे. त्यामुळे सध्या अशा कंपन्यांचे मूल्यांकन, व्हॅल्युएशन अधिक आकर्षक बनले आहे. यामुळे मजबूत मूलभूत गोष्टी असलेल्या कंपन्यांमध्ये वाजवी किमतीत गुंतवणूक करण्याची योग्य वेळ आली आहे. तर मग क्वालिटी फंड म्हणजे काय? क्वालिटी फंड हे इक्विटी म्युच्युअल फंड्स असतात, जे आर्थिकदृष्ट्या मजबूत कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात. या कंपन्या सातत्याने नफा कमवणाऱ्या, मजबूत आर्थिक स्थिती असलेल्या आणि दीर्घकालीन स्पर्धात्मक फायद्यांसह असतात. अशा कंपन्यांना सामान्यतः उच्च आर ओ ई म्हणजे रिटर्न ऑफ इक्विटी, मजबूत रोख प्रवाह, कॅश फ्लो आणि कमी कर्ज असते. यामध्ये उद्देश असा असतो की अशा कंपन्यांना निवडीद्वारे एक मजबूत पोर्टफोलिओ तयार व्हावा, जो बाजाराच्या विविध स्थितीमध्ये स्थिर परतावा देऊ शकेल. हे फंड्स दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी अधिक उपयुक्त असतात आणि किमान पाच वर्षाचा गुंतवणूक कालावधी असणे अपेक्षित असते. दीर्घ कालावधीत क्वालिटी स्ट्रॅटेजीसने अधिक चांगली जोखीम समायोजित परतावे, रिस्क ॲडजस्टेड रिटर्न्स आणि कमी अस्थिरता, लोअर व्हॉलेटिलिटी दाखवलेली आहे, जे सामान्य बाजारगतीपेक्षा चांगले मानले जाते. I C I C I Prudential Quality Fund हा एक ओपन एंडेड इक्विटी स्कीम आहे, जी क्वालिटी फॅक्टरवर आधारित आहे. हा फंड अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतो ज्यांचे मूलभूत आर्थिक निकष मजबूत असतात, जसे की उच्च R O E, R O C, मजबूत रोख प्रवाह आणि कार्यक्षम भांडवली वाटप, इफेक्ट इफिशियंट कॅपिटल अलोकेशन. या फंडात टॉप डाऊन आणि बॉटम अप या दोन्ही दृष्टिकोनांचा समावेश असतो. हा फंड सर्व मार्केट कॅप्स आणि सेक्टर्समध्ये गुंतवणूक करतो. स्टॉक्सची निवड क्वालिटी आणि व्हॅल्युएशन या दोन्ही निकषांवर आधारित असते आणि त्यामधून दीर्घकालीन स्थिर कामगिरीचा उद्देश असतो. I C I C I Prudential Quality फंडाचा नवीन फंड ऑफर म्हणजेच एन एफ ओ सहा मे दोन हजार पंचवीसपासून वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत खुला आहे. तर हीच खरी वेळ आहे आपली गुंतवणूक योग्य ठिकाणी म्हणजेच I C I C I Prudential Quality फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची.